वाईफ स्वॅपिंग आणि घटकंचुकी. घट म्हणजे माठ आणि कंचुकी म्हणजे पूर्वी स्त्रिया ब्राच्या ऐवजी कंचुकी वापरायच्या. असा एक गेम खेळला जायचा राजे राजवाड्यांच्या काळात की त्यांच्या ज्या चोळ्या असायच्या, कंचुकी किंवा चो चोळी असं त्याला म्हणायचे. सो त्या काढल्या जायच्या आणि त्या माठात, त्या घटात टाकल्या जायच्या आणि ज्याच्या हातात जिची कंचुकी लागेल त्या स्त्रीने त्या पुरुषाबरोबर रात्र घालवायची. असा तो अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या जे बिझनेसमन लोक वगैरे आहेत अशा ठिकाणी आजही मोठ्या मोठ्या सिटींमध्ये, मोठ्या मोठ्या शहरात हा खेळ खेळला जातो. कपल्स एकत्र येतात आणि स्त्रीने ते त्याची ब्रा काढायची आणि तिथे ठेवलेल्या एखाद्या बॉक्समध्ये किंवा कुठेतरी जे काय ठेवलं असेल त्याच्यात टाकायची आणि जिची ब्रा ज्याच्या हाताला लागेल त्यांनी त्या स्त्रीबरोबर रात्र घालवायची. हजबंड वाईफ असतात ते, सो त्यांच्या संमतीने असतं त्याच्या. हॅलो, हरे कृष्ण. होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज घटकंचुकीवर लेख लिहिला होता आणि मला वाटते पाच सहा महिन्यापूर्वी सुद्धा लिहिला होता. वाईफ स्वॅपिंग आणि घटकंचुकी हे दोन विषय घेऊन मी बऱ्याचदा काही ना काही लिहिले तरी लोकांचे त्याच्यावर प्रश्न असतात आहेत. घटकंचुकी म्हणजे काय? सो घट म्हणजे माठ आणि कंचुकी म्हणजे पूर्वी स्त्रिया ब्राच्या ऐवजी कंचुकी वापरायच्या. आणि खूप पूर्वी असा एक गेम खेळला जायचा राजे राजवाड्यांच्या काळात की त्यांच्या ज्या चोळ्या असायच्या, कंचुकी किंवा चो चोळी असं त्याला म्हणायचे. सो त्या काढल्या जायच्या आणि त्या माठात, त्या घटात टाकल्या जायच्या आणि ज्याच्या हातात जिची कंचुकी लागेल त्या स्त्रीने त्या पुरुषाबरोबर रात्र घालवायची. असा तो खेळ होता. त्याचंच नवीन व्हर्जन म्हणून वाईफ स्वॅपिंग हा खेळ आला. अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या जे बिझनेसमन लोक वगैरे आहेत अशा ठिकाणी आजही मोठ्या मोठ्या सिटींमध्ये, मोठ्या मोठ्या शहरात हा खेळ खेळला जातो. कपल्स एकत्र येतात आणि स्त्रीने ते त्याची ब्रा काढायची आणि तिथे ठेवलेल्या एखाद्या बॉक्समध्ये किंवा कुठेतरी जे काय ठेवलं असेल त्याच्यात टाकायची आणि जिची ब्रा ज्याच्या हाताला लागेल त्यांनी त्या स्त्रीबरोबर रात्र घालवायची. असं हे गेम अगदी सर्रास मोठमोठ्या ठिकाणी केले जातात आणि हे अर्थात संमतीने असतं त्यांच्या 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 हजबंड वाईफ असतात ते, सो त्यांच्या संमतीने असतं, त्याच्यामुळे तो लिगल इलिगलचा काही प्रश्नच येत नाही. सो अशी ती माहिती आहे. सो तुम्ही गुगलवर वाईफ स्वॅपिंग म्हणजे काय किंवा घटकंचुकी म्हणजे काय ह्याची सगळी माहिती तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळेल. काही ठिकाणी अनेक पुस्तकात जुन्या याचे रेफरन्सेस सुद्धा आहेत. सो तुम्ही जरूर वाचा. एक्स्ट्रा आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपलं वाचन कमी पडतं आणि म्हणून मग लोकांना अनेक प्रश्न जे पडतात कारण आपण वाचत नाही, ते आहे त्याचं कारण.
हॅलो, हाय. आज मी बोलणार आहे घटकंचुकी या शब्दावर म्हणा किंवा या माझ्या आर्टिकलवर म्हणा. त्याच्या आधी थोडंसं अलीकडे जाते. आदल्या दिवशी घटकंचुकी लिहायच्या आदल्या दिवशी मी एक लेख लिहिला होता, वाईफ स्वॅपिंग. त्याच्यावर माझ्या वाचकांनी बऱ्याच उलटसुलट चर्चा केल्या. काही जणांना ते वाईफ स्वॅपिंग हा शब्दच माहीत नव्हता, काही जणांना माहीत असेल पण त्यांनी जाणून बुजून माहीत नाही असं दाखवलं असेल. मग त्याच्यावर कोणी विचारलं मग हजबंड स्वॅपिंग का नाही, मग कपल स्वॅपिंग का नाही, मग असे असे अनेक अनेक अनेक. पण कोणी असा विचार केला नाही की हातात अँड्रॉइड मोबाईल आहे आणि आपण ॲटलिस्ट वाईफ स्वॅपिंग म्हणजे काय गुगलवर टाकून पाहावं. पण नंतर झालं काय, दुसऱ्या दिवशी घटकंचुकी या नावाने मी लेख लिहिला आणि त्याच्यात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली होती. घटकंचुकी हा खेळ पुरातन काळापासून ॲक्च्युली प्रचलित आहे. आपल्या पेशव्यांच्या काळात सुद्धा चालायचा. घट म्हणजे माठ किंवा मडकं मातीचं आणि कंचुकी म्हणजे तेव्हा ब्रा नव्हत्या म्हणून ते चोळ्या घालायच्या, सो चोळी असं आपण म्हणूयात. आणि ग्रुपमध्ये एकत्र सगळे पुरुष आणि स्त्रिया असायचे आणि त्या स्त्रीने तिची चोळी काढायची आणि त्या माठात टाकायची घटामध्ये, आणि ज्याच्या हाताला ती तिची चोळी लागेल त्याने ती उचलायची आणि तिच्याबरोबर सेक्स करायचा, अर्थातच दोघांच्या संमतीने. असा तो खेळ होता. आणि हा मला वाटतं काय फक्त भारतातच असेल असं नाही, बाहेरही असावा आणि भारतात तर नक्की होता. कारण तुम्ही गुगलवर जर घटकंचुकी म्हणजे काय असं मराठीत जर टाकलं तर त्याचा अर्थ तुम्हाला मिळेल. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण सरळ सरळ बाहेरच्या देशाला नावं ठेवतो की तिथून आलंय आपल्याकडे आलंय किंवा असं काही नाही. तिथेही असलेली माणसंच आहेत, आपणही माणसंच आहोत, त्यांनाही भावना मन आहे, आपल्यालाही भावना मन आहे. प्रत्येकाला बदल हवा आहे. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स आणि अमुक तमुक हे फक्त तिकडे आहे, मग तिथून इथे आलंय, व्यसनं तिथे होती इथे, असं काही नाही. सगळं पूर्वी होतं, सगळ्या प्रकारचे ड्रेसेस अगदी स्लीवलेस अमुक तमुक हे सगळं पूर्वीपासून चालत आलेलं आहे. पूर्वी दोन दोन तीन तीन चार चार सात सात बायका असायच्या, हे सगळ्या आपल्या पुराणात आणि इकडे तिकडे उल्लेख आलेले आहेतच जे वाचनात तुमच्या आले होते. मग आपण कशासाठी नावं ठेवायची? ज्याला जे हवंय, जसं हवंय, ज्याला जसं जगायचंय त्यांनी जगावं. फक्त जगताना, वावरताना, काही करताना दुसऱ्याला त्रास होणार नाही ना, आपल्यामुळे दुसरं दुखावलं जाणार नाही ना, याची काळजी घ्यायची आहे. माझे लेख रोजचा आर्टिकल जवळजवळ सातशे साडेसातशे मला वाटतं आर्टिकल्स माझी असतील. त्याच्यावर माझ्या मित्राने आत्ता इंद्रधनु हे पुस्तक छापून दिलेलं आहे. आणि कदाचित मी अजूनही काही पुस्तकं लेखांवर माझ्या काढायचा विचार आहे. सो तुम्ही वाचत राहा, माझा ब्लॉगला फॉलो करा, शेअर करा जरूर आवडलेले विषय, कारण हे विषय मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत असते की या सगळ्याची आपल्याला माहिती असावी. तुम्ही करा नका करू असं ह्याच्यात कुठलाही माझं काहीही म्हणणं नसतं, कधीच नाही, नसेलही. ह्याच्यात असा वैयक्तिक चॉईस आहे. बाय.